नमस्कार, आपलं गणराज्य न्यूज मध्ये स्वागत. मी संपादक गणेश आपसे. आपण आहोत आदर्श माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय ब्राह्मणी येथे. खरं तर या शाळेत आज बुधवार अकरा डिसेंबर पासून तालुकास्तरीय विज्ञान, गणित व चित्रकला प्रदर्शनाला प्रारंभ झाला आहे आणि आपण आहोत चित्रकला या दालनात. खरं तर आपण सर्व दृश्य या ठिकाणी पाहतोय. अगदी सुरुवात केली अतिशय सुंदर अशी पाकोळी. खरं तर जसा यात्रेमध्ये पाकोळ्या मार्केटमध्ये विकण्यासाठी, भिंत लावण्यासाठी ते लोक आणतात, विकतात, अगदी तशाच प्रकारची पाकोळी या ठिकाणी एका विद्यार्थ्यांनी बनवली आहे. आणि हे सर्व दृश्य आपण जर पाहिलं तर मुलांची बौद्धिकता, मुलांचा अभ्यास, मुलांचं कला हे किती शार्प आहे आणि मुलं किती हुशार आहे याचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला चित्राच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. खरं तर या ठिकाणी अतिशय सूर्य असेल, निसर्ग असेल, ओढा असेल, होडी असेल, अगदी कोकण असेल, नारळाची झाडं असतील, अतिशय सुंदर अशा झोपड्या असतील, हा सर्व जो चित्रकलेच्या माध्यमातून त्यांनी रेखाटलंय. खरं तर कला ही माणसाची ओळख असते आणि हेच मुलं भविष्यात ज्या ज्यावेळी आपल्या कलेला वाव देतील त्यावेळेस निश्चितच एक चांगले कलाकार म्हणून याला, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आपण सर्व दृश्य या ठिकाणी पाहतोय. अतिशय सुंदर असे फुलपाखरू घर असेल. खरं तर जरी चित्र बऱ्या बहुतांश चित्र एक प्रकारचे जरी असले तर प्रत्येकाची मांडणी, प्रत्येकाची काढण्याची प्र-, पद्धत ही वेगळी आपल्या ठिकाणी दिसते. आपण दुसऱ्या भिंतीकडे जर गेलो या ठिकाणी आपला, अ, बहुतांश गोष्टी या ठिकाणी प्रयोगशाळा आहे. प्रयोगशाळेमध्ये जे चित्र आहे ते या ठिकाणी दाखवण्याचं काम केलंय. म्हणजे विज्ञान हा विषय आहे आणि विज्ञानाशी निगडीत जी चित्रकला आहे, स्वच्छता मोहीम असेल, आपण शाळा असेल, सार्वजनिक परिसर असेल, या ठिकाणी जी स्वच्छता आहे त्या स्वच्छतेबद्दल या मुलांनी या ठिकाणी सांगितलंय. अतिशय सुंदर असे झाडू, अगदी कचरा अ, वेचणारे मुलं असतील. आओ आओ एक कदम बढ़ाए, भारत को स्वच्छ बनाए. वा, अतिशय सुंदर. माझा वापर करा, कुंडीला सांगितलंय माझा वापर करा, यूज मी. आणि म्हणून स्वच्छ भारत अभियान असे चित्र या मुलांनी या ठिकाणी दाखवले. आपण सर्व दृश्य या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण सर्व पाहतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी प्रयोगशाळा आहे. प्रयोगशाळेतील जे पृथ्वी आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर या पद्धतीने काढल्यात. आता हे घर जर पाहिलं तर त्या घराला छताचा कलर कसा अपेक्षित आहे, अगदी कोकणातील जो कलर आहे आपला कौलाचा, अगदी तो कौलाचा कलर त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि म्हणून हे मुलांचं कौतुक खरं तर करावं तेवढं थोडं आहे. आणि हा संपूर्ण जे दालन आहे, मी तर माझ्या सर्व कलाप्रेमींना या माध्यमातून विनंती करेल, दोन दिवस म्हणजे पुढील बारा आणि तेरा डिसेंबर असे हे प्रदर्शन सुरू आहे. आपल्याला जर खरंच कलाबाबतीत आवड असेल तर आपण निश्चितच या प्रदर्शनाला भेट द्यावी. या निमित्त मी आपल्याला सांगायला मला आनंद, आनंद आवडेल. या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कला करण्यासाठी अनेक कला शिक्षक ते प्रयत्नशील आहेत आणि विद्यार्थ्यांची कला आणि त्याला वाव मिळावा म्हणून या ठिकाणी विद्यार्थी काम करतायत. हा अ-, अतिशय सुंदर देशमुख सरांनी आपल्याला एका चित्राकडे आप-, आपलं लक्ष वेधलंय. खरं तर ट्रॅक्टरनी एक शेतकरी नांगरतोय. आपण, अ, कॅमेरामॅनला विनंती आहे, प्लीज पुढे या.
खरं तर महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर कलर पाहिल्यानंतर कोणी सहज सांगेल का ग्रामीण भागामध्ये ज्या ट्रॅक्टरला पहिली शेतकऱ्यांची पसंती होती तो म्हणजे महिंद्रा ट्रॅक्टर. आणि तो ट्रॅक्टर देखील अतिशय हुबेहूब त्यांनी काढलाय, म्हणजे कुठे कंपनीचं नाव देण्याची गरज सुद्धा नाही. आणि ड्रोन हा अलीकडची अत्याधुनिक शेती, खरं तर बिबट्याचा वावर, चोरट्यांचा, त्याचप्रमाणे सर्पदंश अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळं शेतकऱ्यांना मोठ्या पिकामध्ये फवारणी करणं अशक्य आहे. अशासाठी ड्रोनची गरज आहे आत्ताच्या आधुनिक काळात. आणि ती ड्रोनची गरज कशी आहे काय हे देखील दाखवण्याचं त्यांनी शेतीचे ड्रोन, फवारा पंप, हार्वेस्टिंग असं चित्र त्यांनी या ठिकाणी खरं तर बनवलंय. खरं तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची ग्रामीण भाग, ग्रामीण भाग, ग्रामीण संस्कृती ही महाराष्ट्राची ओळख आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातील जी संस्कृती आहे ती संस्कृती यांनी या आपल्या सर्व कलेच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. खरं तर सरांनी सांगितल्याप्रमाणे मतदान जनजागृती, आत्ताच कुठेतरी विधानसभा निवडणूक पार पडली आणि निवडणूक आयोग देखील त्या ठिकाणी सातत्यानं मतदान जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आमचे विद्यार्थी कुठे कमी नाहीत. आमचे विद्यार्थी देखील अठरा वर्षे पूर्ण झालेल्या लोकांना मतदान जागृती करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आपण आता जातोय तो या सर्व दालनाचे जे मार्गदर्शक आहेत, कला शिक्षक आहेत, आदरणीय सुनीलजी भुजाडी सर असतील, मच्छिंद्रजी देशमुख सर असतील. आपण थोडक्यात भुजाडी सरांकडून जाणून घेतोय नेमकं एकूणच या दालनाबद्दल आपण काय माहिती सांगाल?
या ठिकाणी अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये आदर्श विद्यालय ब्राह्मणी या ठिकाणी सुरू असलेलं विज्ञान, गणित आणि चित्रकला प्रदर्शन सांगताना आनंद होतोय की सर, आपल्या जिल्ह्यामध्ये हा एक विशेष बाब अशी, फक्त गणित आणि विज्ञान प्रदर्शन असतं, परंतु आपला तालुका ज्याला अपवाद आहे या ठिकाणी कलादालन सुद्धा त्या ठिकाणी असतं.
बरोबर.
आणि या निमित्तानं विविध सामाजिक विषय हाताळून या विषयांच्या माध्यमातून जनजागृती व्हावी हा एक उद्देश त्यासमोर असतो. आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती या अर्थाने चांगल्या अर्थाने खऱ्या अर्थाने तो मेसेज सहजपर्यंत पालकापर्यंत त्या ठिकाणी जातो. आणि विद्यार्थ्यांना आपण म्हणतो जीवनस्य भूषणम कला कौशल्य मनुष्य बलम. अतिशय सुंदर अशी चित्र निर्मिती या अतिशय दुसरीपासून तर फार बारावीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अतिशय सुंदर अशी कलाकृती चित्रनिर्मिती या ठिकाणी केली आहे. आणि या निदानं शंभर टक्के माझी खात्री आहे की एक चांगला प्रकारचा मेसेज त्या ठिकाणी पालकापर्यंत जाईल, समाजाचं शंभर टक्के प्रबोधन होईल अशा प्रकारची इच्छा जी आपल्या सर्वसामान्यांची असते त्याप्रमाणेच हा मेसेज चांगला गेल्याशिवाय राहणार नाही. याबद्दल आमच्या प्रत्येक विद्यालयातील सर्व कला शिक्षकांनी घेतलेले परिश्रम आणि त्या बालगोपाळांनी, त्या बालचित्रकारांनी केलेले प्रयत्न हे निश्चितपणे त्याचं एक फळ आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
अं, निश्चितच भुजाडी सर, खरं तर सरांनी सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी दरवर्षी सालाप्रमाणे प्रदर्शन होतंय, परंतु राहुरी तालुक्याला अपवाद आहे. राहुरी तालुक्यामध्ये गणित विज्ञानाबरोबर चित्रकला देखील हाताळली जाते आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या प्रदर्शनात त्यांच्यासाठी दोन दालन त्या ठिकाणी उभारले, ते म्हणजे चित्रकला. धन्यवाद.